नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आपणास कैरीचे पन्हे करून दाखवणार आहे. हे मला छोट्या मोठ्या कैऱ्या मिळाल्या आहेत, त्यातल्या मी थोड्याशा कैरींचं आपल्याला पन्हा करून दाखवणार आहे. चला तर मग करायला सुरुवात करूया. हे बघा, ह्यातील मी हे आता 3 कैऱ्या घेऊन ह्याचं पन्हा करून दाखवणार आहे. हे मी आता कैऱ्या व्यवस्थित स्वच्छ धुवून घेऊन मग कुकरला 2 शिट्या काढून घेते. हे बघा, मी आता स्वच्छ धुवून घेतलेत. हे कुकरला शिट्या लावून घेते. मी कुकरच्या वरच्या भांड्यात पाणी नाही घालणार आहे, खाली पाणी ठेवणार आहे आणि मग 2 शिट्या काढून घेणार. बघा, छान अशी कुकरमध्ये 2 शिट्यांमध्ये ही कैरी उकडली गेली आहे. आता आपण ही चाळणीमध्ये काढून त्यातला गर काढून घेऊया. हे बघा, हे असे आपण साल हे करून आहे ना त्यातला सर्व गर काढून घ्यायचा. तर ही मी सर्व साल काढून घेते. हे बघा, हे अशा प्रकारे आपण हा सर्व गर आहे ना चाळणीत काढून घ्यायचा. आता हे मी सर्व गर अशा प्रकारे काढून घेते. आणि हे जे सालाला लागलेला गर असतो ना तो पण आपण काढून घ्यायचा. हे बघा, चमच्यानी पण हा गर सहज निघतो. 2 शिट्यामध्ये पण एवढा मुलायम कैरी ही झाली आहे ना, छान अशी. आता मी हा सर्व गर काढून घेते. हे बघा, हा आपला कैरीचा सर्व गर काढून झाला आहे. ते आता मी हे बघा, कैरी आहे आणि सालांचा सर्व गर काढून घेतला आहे. आता आपण हे चाळणीमध्ये व्यवस्थित असं बारीक करून घेऊया. हे व्यवस्थित बारीक होणार. आपण मिक्सरला लावू शकतो, पण हे अशा प्रकारे केलं तरी पण छान होतं. तर मी हे अशा प्रकारे सर्व बारीक करून घेते. हे बघा, अशा तऱ्हेने हे बारीक करून घेतलं आहे. बघा, असं हे व्यवस्थित हा गर चाळणीमधून खाली पडतो. हे बघा, आता हा आपण सर्व गर काढून घेतला. आता आपण ह्यामध्ये गूळ मिक्स करूया. हे बघा, हा आपल्याला अर्धा बाऊल कैरीचा गर मिळाला आहे. आता मग त्यासाठी आपल्याला हा 1 बाऊल भरून गूळ घ्यावा लागणार आहे. आता हा मी 1 बाऊल भरून गूळ घेते.
हे बघा, हा मी एक बाउल भरून गूळ घेतलाय. आता आपण पन्ह करायला घेऊया. आता बघा, हा गर ह्यामध्ये घालून घेऊया. त्यानंतर हा गूळ घालून घेऊया. तर हे आपण सर्व एकजीव करून थोडा वेळ विरघळायला ठेवूया. हे बघा, आता आपण हे सर्व गूळ ह्यामध्ये मिक्स करून घेतलं आहे. आता हे थोडं विरघळेपर्यंत आपण ह्यामध्ये ठेवून देऊया, नंतर मग करायला घेऊया. असं आता मी हे असंच ठेवते थोडा वेळ. हे बघा, मी हे असं थोडा वेळ ठेवून दिलेलं. आता आपण ह्यामध्ये ना थोडंसं पाणी घालून घेऊया, अगदी थोडंसं. आणि आता हे व्यवस्थित असं आपण एकजीव करून घेतले, कारण आपण आता हे मी 5 मिनिटासाठी गुळामध्ये हे घालून ठेवलेलं ना, त्यामुळे ते लवकर विरघळायला मदत होते. आणि हा गूळ बघा, मी एकदम लाईट कलरचा गूळ घेतला आहे, केशरी गूळ घेतला नाही. केशरी गूळनी जरा काळपटपणा येतो. आता हे मी व्यवस्थित एकजीव करून घेते. हे बघा, असं एकजीव करत असताना तर बारीक बारीक गुळाचे खडे असतील ना, तर अशा प्रकारे व्यवस्थित हे करून घ्यायचे, व्यवस्थित बारीक करून घ्यायचे. आता आम्ही हे सर्व बारीक करून घेते. हे बघा, हे सर्व आपलं आता एकजीव करून झालं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला हे मी अगदी थोडंसं अर्धा चमचा सैंधव मीठ घेतलं आहे, ते घालून घेते. त्यानंतर हे थोडंसं साधं मीठ घेतलं आहे, ते पण अर्धा चमचा घेतलं आहे, ते पण घालून घेते. हे बघा, ही वेलची पावडर घेतली आहे, ती 1 चमचा घेतली आहे, ती घालून घेते. आणि पुन्हा हे व्यवस्थित सर्व एकजीव करून घेते. हे बघा, हे सर्व व्यवस्थित एकजीव करून झालं आहे. आता आपण हे काचेच्या कंटेनरमध्ये भरून ठेवायचं. आपल्याला हे बाहेर पण राहू शकतं थोडे दिवस, नाहीतर आपण हे फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालतं. आता मी हे बाटलीमध्ये भरून घेते. अशा तऱ्हेने आपण हे भरून घेऊया. मी आता हे सर्व भरून घेते. हे बघा, असं आपण काचेच्या कंटेनरमध्ये व्यवस्थित भरून ठेवलं आहे. आता मी ह्याचं आपल्याला सरबत बनवून दाखवते. हे बघा, हे बघा, आपण यामध्ये बर्फ घालून घेऊया. कोणाला बर्फ नसतील तरी नाही घातले तरी चालतं. आता आपण हे बघा, हे एक चमचा मी घेतला आहे पहिला, असे 2 चमचे घेते. तर ह्यामध्ये आपण पाणी घालून घेऊ. हे मोठा ग्लास असल्यामुळे मी ह्यामध्ये 2 चमचे घालून घेतले. आता हे व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं. हे बघा, व्यवस्थित ढवळून घ्यायचं. तुम्हाला यामध्ये जिरा पावडर घालायची असेल तरी घालू शकता, मी नाही घालत. हे बघा, छान असं आपलं हे पन्हं तयार झालं आहे मंडळी. हे बघा, मस्त असं आपलं पन्हं तयार आहे, कैरीचं पन्हं. हे बघा मंडळी, छान असं आपलं कैरीचं पन्हं तयार आहे. अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित आपण भेटत राहू. आपण माझ्या चॅनलला like, share, subscribe करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, मस्त राहा.